Homophobia has to go. Homophobia has to go. तुमचं आमचं सेम असतं. माझं नाव विराज आहे. तसं आहे मी मूळ लातूरमधून. आत्ता सध्या पुण्यामध्ये जवळपास मला आता पाच ते सात वर्ष झाली. सध्या मी सेल्स इंड सेल सेल्समध्ये काम करतो आहे, जसं की रिटेल इंडस्ट्रीमध्ये. जवळपास पाच वर्ष झाली आता रिटेल्समध्ये आहे. त्याच्यापूर्वी मी फॅशन्स वर्ल्डमध्येही काम केलेलं आहे, फॅशन ब्रँड्समध्येही काम केलेलं आहे. जेव्हा मी चौदा पंधरा वर्षाचा असेल तेव्हा मला हे फर्स्ट टाईम जाणवलं किंवा शिक्षणासाठी आम्ही बाहेरगावी राहायचो कॉलेजसाठी आणि रूमवरती राहत असताना आपल्याकडे तिथे एक ऑलमोस्ट आम्ही पाच सहा जण राहायचो आणि त्यामध्ये एक जण होता जो कदाचित गे असावा आणि त्याच्यानंतर तिथे माझा फर्स्ट एन्काउंटर झाला म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर मला असं जाणवायला लागलं की हो, मला दोन्ही लिंगांकडे आवड आहे. हे जेव्हा मी पहिल्यांदा रिव्हील केलं होतं त्यावेळेस मी रिव्हील केलं होतं माझ्या फ्रेंड्सला, कारण त्यावेळेस एवढा उघडपणा नव्हता ह्या गोष्टीला. त्यावेळेस मी पहिल्यांदा माझ्या फ्रेंडला रिव्हील केलं आणि त्यातला एक फ्रेंड होता ज्याचं खूप चांगलं होतं की म्हणजे रिॲक्शन, बाकी सर्वांचे रिॲक्शन जर पाहायला गेले तर एवढेसे बरे नव्हते, कारण त्यांना अजून या विषयाबद्दल एवढी समज नव्हती. जसं की या कॉलेजमध्ये आपण जेव्हा शिक्षण घेत असतो तर नक्कीच तिकडे काही असे लोकं असतात की ज्यांना तुमच्या थोड्याशा फेमिनाईन असल्यामुळे किंवा समजा तुमच्या चालण्या बोलण्यावरून काही असं वाटत असेल तर नक्की तिथे रॅगिंग नावाचा प्रकार होतो. आता की जसं की शाळेमध्ये डान्स स्पर्धा असायची, त्यामध्ये मग एक वेळेस मी I guess लावणी त्यामध्ये परफॉर्म केलेली, तर त्याच्यानंतर खूप चिडवायला लागायचं आहे लोकं. पण हां, त्याच्यामध्ये मला पहिलं पारितोषिक मिळालं होतं त्यावेळेस, पण तरी चिडवायचे लोकं की कॉलेजमधले जे मुलं वगैरे असते ते चिडवायला लाग चिडवायचे. Homophobia has to go. Homophobia has to go. तुमचं आमचं सेम असतं. कुटुंबाचं असं होतं की अद्याप अजून त्यांना ह्या गोष्टी एवढ्याशा समजल्या नाही आहेत, कारण तसंही ते एकदम छोट्याशा भागातून गावाकडनं आलेले आहेत, एवढं शिक्षण वगैरे नाही आहे त्यांचं. पण जेव्हा मी पहिल्यांदा त्यांना सांगितलं की असं काही आहे तर त्यांना थोडी दिवस कळालं नव्हतं. मग नॉर्मली जसं बाकीच्या ठिकाणी होतं, भांडणं वगैरे होणं किंवा सम न समज असणं, लोकं काय म्हणतीलची भीती असणं. पण त्याच्यानंतर जेव्हा मी विश्वासात घेऊन त्यांना ह्या सर्व गोष्टी सांगितल्या, आपल्या जसं हिस्ट्रीमध्ये चालत आलेल्या गोष्टी सांगितल्या, जसं शिखंडी आहे किंवा अजून आपले महाभारत रामायणामध्येही पात्र आहेत, तर त्या त्याच्यानंतर त्यांना थोडंसं कळायला लागलं. पण त्यांचं असं म्हणणं होतं की पुढे जाऊन मग तू काय करणार आहेस नक्की, मुलीशी लग्न करणार की मुलाशी लग्न करणार?
मग त्यावेळेस मला त्यांना समजावून सांगावं लागलं की अद्याप अजून लग्नाचा विचार नाही आहे, पण नक्कीच कोणत्याही लिंगामधला पार्टनर जरी मिळाला तर नक्कीच मला त्याच्यासोबत आयुष्य काढायला आवडेल. रिलेशनशिपमध्ये असताना सुरुवातीला सांगायचं झालं तर कॉलेजमध्ये असताना गर्लफ्रेंड होती आणि तिच्यासोबत असताना तेवढंच बरं होतं, पण काही कारणास्तव ब्रेकअप झालं आणि नंतर मूव्ह ऑन झालं. नंतर एक वर्षासाठी एका मुलाला डेट करण्यात आलं होतं मला, तिथेही वेल वेल होतं, पण त्याचं असं होतं की त्याला ओपन व्हायचं नव्हतं. आता जसं मी ओपन झालेलो, माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये माहिती होतं, माझ्या कलिग्समध्ये माहिती होतं, त्याचं असं की त्याला असं होतं की त्याला ओपन व्हायचं नव्हतं आणि मला ते सिक्रेट नको होतं, त्यामुळे आमचं तिथे ब्रेकअप झालं. तर हा नक्कीच अजूनही समाज स्वीकारत नाही आहे, यामुळे त्याला ओपन व्हायचं नव्हतं आणि एक चांगलं रिलेशन आमचं ते ब्रेकअप झालं. त्यामुळे
बॉयफ्रेंडचं ब्रेकअप तर झालं, पण मुलीसोबत का ब्रेकअप झाला?
मुलीसोबत म्हणायला, कारण तो आपला इनिशियल फेज होता, जसं कॉलेजमध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा सगळं असतं त्यामध्ये, आणि त्यामध्ये असा काही एवढा मुद्दा नव्हता. पण त्याच्यानंतर जर पाहायला गेलं तर आणखी एक व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये नक्कीच आली होती, मुलगी होती, आणि तिचं असं होतं की ती सपोर्ट करायची मला, कारण तिला माझ्या लैंगिकतेविषयी काहीच घेणं देणं नव्हतं. आणि आम आत्ता आमच्या दोघांचं बऱ्यापैकी एक दोन वर्ष रिलेशन होतं, पण काही कारणास्तव नंतर ती इथनं मूव्ह ऑन झाली, म्हणजे तिला पुण्यातनं जायला लागलं. बाकी ती तिथे मी जेव्हा पाहिलं पहिल्यांदा की एक मुलगीही मला समजून घेऊ शकते. अगदी ती माझ्यासोबत प्राईडला यायची, माझ्यासोबत म्हणजे आम्ही जिथे जिथे आमचे एल जी बी टी क्यूचे कार्यक्रम व्हायचे तिथे यायची. तर मी तेही बघितलं, एक चांगला फेजही बघितला आहे की मुलीही आजकाल थोड्याफार समजायला लागल्यात. फनी प्रसंग म्हणजे सांगता येईल मला, आत्ता मागे असं झालेलं की मी जिथे जॉब करतो त्या ठिकाणी एका दिवशी एक कस्टमर आलेले, म्हणजे मी सेल्समध्ये आहे, आणि तिथे मला असं जाणवलं की त्यांना मी अटेंड वगैरे केलं, सेल्सचा पार्ट झाला आमचा, आणि त्यांनी मला असं ओळखलं, मला वाटतं ते एक चाळीस पंचेचाळीस वर्षाचे गृहस्थ असतील, आणि त्यांनी मला ओळखलं. ते म्हणाले मी तुला कुठेतरी पाहिलं आहे. मग त्यांना आठवत नव्हतं की नक्की कुठे पाहिलं आहे, आणि त्यांनी मग नंतर मग त्यांना सांगितलं कदाचित तुम्ही सोशल मीडियावर पाहिलं असेल. मग त्यांच्या लक्षात आलं, अरे मी तुझा व्हिडिओ सेव्ह केलेला आहे. आणि नक्की ते बोलले की माझा मुलगाही आहे, तोही एल जी बी टी क्यूमधून आहे, मी त्यालाही सपोर्ट करतो, तोही मुलाप्रमाणे आहेस. आणि मला खूप छान वाटलं की कोणतर पहिल्यांदा मराठीमध्ये हे बोलतंय आणि मराठीमध्ये बोलतंय, आणि मला खूप छान वाटलं तुला भेटून.
आपल्या ओळखीबद्दल कधी अपराधी असल्यासारखं वाटलं?
नाही, नक्कीच नाही. कारण सुरुवातीला जेव्हा या सर्व गोष्टीची जाणीव नव्हती त्यावेळेस मला वाटत होतं अपराधी असल्यासारखं, म्हणजे कारण समजून येत नाही की ह्या गोष्टी काय आहेत. पण हळूहळू जेव्हा मी स्वतः स्टडी करायला सुरुवात केली त्यावेळेस मला जाणवायला लागलं की नक्कीच हा अपराध नाही आहे, आपण जे करतोय ते व्यवस्थित म्हणजे बरोबर आहे. आपण कोणालाही म्हणजे प्र समाजातल्या प्रभागाला आपल्यामुळे कुठलंही हानी पोहोचत नाही आहे. तसं पाहायला गेलं तर आता ते डिपेंड करतं की समोर कुठला पार्टनर आहे. तसं पाहायला जसं मी मुलींसोबत जेव्हा रिलेशनशिपमध्ये राहिलो आहे, मुली म्हणण्यापेक्षा दोनच मुली होत्या आत्तापर्यंत लाईफमध्ये, त्यांच्यासोबतही तेवढाच मी कम्फर्टेबल होतो. आणि जेव्हा एक मुलासोबतही माझं एक वर्ष होतो ऑलमोस्ट, तर त्याच्यासोबतही तेवढाच कम्फर्टेबल होतो.
तर ज्यावेळेस तुम्ही प्रेझेंट करता समोरच्या व्यक्तीसोबत तुम्हाला, तर तुमचं हंड्रेड पर्सेंट देणं गरजेचं असतं आणि त्यामध्ये मला असं वाटतं की ते मिक्स होत नाही, कारण त्या भावना, त्या इमोशन आपण समोरच्या व्यक्तीला तेवढ्याच देतो जेव्हा त्याच्यासोबत एका रिलेशनशिपमध्ये आपण असतो. फिजिकलमध्ये जर पाहायला गेलं तर अद्याप मला असं कुठलाही म्हणजे म्हणजे समस्येचा सामना करावा लागला नाही आहे. कारण जसं पाहायला गेलं बायसेक्शुअल फक्त म्हटलं बायसेक्शुअल तो माणूस आहे ज्याला मुली आणि मुलं आवडतात. बाकी जसं पाहायला गेलं तर म्हणजे कुठल्याही प्रकारचा लिंगामध्ये किंवा याच्यामध्ये काही चेंजेस नाही आहेत. असं नॉर्मल एक मुलाप्रमाणेच आहे, फक्त त्याच्या फिलिंग्स वेगवेगळ्या आहेत. तर आत्तापर्यंत मला ते जाणवलं नाही आहे. पण नक्कीच जेव्हा गोष्ट येते कुठल्या ट्रान्सची येते म्हणा किंवा गेची येते म्हणा किंवा लेस्बियनची येते, तर थोडंसं त्यांच्या पार्टनर्स म्हणा किंवा फर्स्ट टाईम जे त्यांच्यासोबत हे करतायत, इंटरकोर्स करतायत, त्यांना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण त्यांच्यासाठी हे नवीन असतं. सगळ्यात मोठा गोष्ट पाहायला गेली तर जर जो तुमचा हे होतोय, इंटरकोर्स होतोय, जर समजा तो व्यवस्थित झाला नाही म्हणा किंवा तुम्ही व्यवस्थित त्यामध्ये प्रोटेक्शन वगैरे वापरले नाही, तर सगळ्यात जास्त पाहण्यात आले की आजकाल एड्स जो आहे तो होण्याचे खूप चान्सेस आहेत. त्यासाठी सग सगळ्यांनी प्रोटेक्शन वापरलं पाहिजे, मल्टिपल पार्टनर नसले पाहिजेत, एकासोबत असाल आणि त्याच्यासोबत लाईफ जाईल तर हेच बस. Homophobia has to go. Homophobia has to go. तुमचं आमचं सेम असतं. अजूनही कुठेतरी आपला समाज अजून एवढा पुढे आला नाही आहे. हा फक्त आता थोडं थोडं ओपन व्हायला लागलेत. आता जसं की लास्ट टाईम मी प्राईडमध्ये गेलो आणि मला पाहण्यात आलं की काही पालक आलेले त्यांच्या मुलांसोबत, तर आत्ता थोडं थोडं पालक एक्सेप्ट करायला लागलेत त्यांच्या मुलांना वगैरे. तर हळूहळू होईल की समाज पण एक्सेप्ट करायला लागेल.
पण हे निसर्गाच्या विरोधात आहे असं तुला वाटतं?
नक्कीच नाही, कारण तसं जर असेल तर तसं पाहायला गेलं तर प्राण्यांमध्येही आढळून येतं आपल्याला होमोसेक्शुअलिटी, प्राण्यामुळे प्राण्यांमध्येही आढळून येते बऱ्यापैकी. त्याच्यानंतर माणसामध्ये जरी असेल तर मला असं वाटत नाही की निसर्गाच्या विरुद्ध आहे. आता मला असं वाटतं की जेव्हा मी त्यांच्याकडे मागे वळून बघतो तर मला असं वाटतं की जे काही झालं, आता त्यांनी त्रास दिला असेल किंवा बोलण्यामध्ये काही झालं असेल तर मी सगळ्यांना माफ केलं आहे, कारण त्यांना तेवढीच जाण नव्हती त्या गोष्टीची. तर आता खूप काही लिटरेचर्स आलेले आहेत, आता स्टडी मटेरियल खूप आहे, ऑनलाईन आहे, तर ह्या सर्व गोष्टी वाचून तुम्ही एकदा बघा आणि आम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करा.
तुला काय छंद काय आहे? काय करतोस? ऐकतो, वाचतो, काय काय करतो?
तसं पाहायला गेलं तर के के पॉप जास्त म्हणजे ऐकण्यात येतं माझ्या. के पॉप म्हणा, के ड्रामा म्हणा, थाई बी एल ड्रामाज आहेत ते पाहतो मी, कारण ते थोडंसं L G B T related आहेत, त्यामध्ये थाई बी एल ड्रामाज वगैरे ते पाहतो. सेकंडली, पूर्वी जसं मी फॅशनमध्ये कामाला होतो तर फॅशनची आवड आहे. Homophobia has to go. Homophobia has to go. तुमचं आमचं सेम असतं.
की मला असं म्हणायचं आहे की आता सरकारच्याकडनं आमच्या मागण्या अशा आहेत की लग्नासाठी थोडीशी मंजुरी द्यायला हवी त्यांनी, कारण कुठलेही दोन जीव एकत्र राहत आहेत तर मला असं वाटतं की तिसऱ्या व्यक्तीचं त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप नसावा आणि हा कुठलाही निसर्गाच्या विरुद्ध नियम नाही आहे की त्यामध्ये आता बाहेरच्या देशामध्ये जसं काही सम समलैंगिक जोड जोडपे आहेत, त्यांनी लग्न केलेत आणि ते एकदम खुश आहेत, तर त्यांना असा काही प्रॉब्लेम नाही आहे त्यामध्ये.
हां.
तर मला सह तसंच वाटतं की आमच्या इकडे जेव्हा सरकारकडून हीच मान्य मागणी आहे की लग्नासाठी मान्यता द्यावी, चाइल्ड अडॉप्शन वगैरे थोडासा दूरचा भाग आहे, काही कोणाला तो जवळीक वाटू शकतो किंवा नाही, पण लग्नाला मान्यता द्यावी. दोन जर लोक एकत्र राहण्याचा प्रयत्न करत असेल स्वखुशीनं तर त्यांना मान्यता देण्यात यावी.
फ्युचरमध्ये काय करायचं?
फ्युचरमध्ये मला सांगायला गेलं तर एक फॅशनची फील्ड निवडायला आवडेल, त्याच्यासोबतच मला माझ्या समुदायासाठी म्हणजे जे L G B T Q समुदाय आहे त्यांच्यासाठी मला काम करायला नक्कीच आवडेल. जे ओपन नाही आहेत त्यांना मला नक्कीच मा ज्यांनी जे कोणी माझा व्हिडिओ पाहत आहेत आणि ओपन नाही आहेत अजून, तर त्यांना असं म्हणेन मी की नक्कीच एक स्टेप पुढे या, ओपन व्हा. तुमच्यामुळे जर समजा तुम घरच्या घरच्यांच्या प्रभावामुळे तुम्ही जर लग्न वगैरे केलं तर त्या मुलीची जिंदगी खराब होते, मुलाची होते, तीन घरं खराब होतात. तर मला असं म्हणायचं थोडं हिंमत दाखवा, थोडं बाहेर या आणि ओपन व्हा.